आराममध्ये बसले, काळजी करू नको.
काय टेन्शन नाही.
असं पुतळ्यावानी ताटून गेली होती बाबाई.
तुझं पूर्ण बाळ तयार झालेलं आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही तुला.
मग काय तर टेन्शन नाही. हा, सातवा महिना लागला.
जाऊन बसली तरी चालतंय.
बस वाटलं तुला उठून इकडे खुर्चीवर
फक्त मुठी
निवांत असं मुठी
लई होत असेल.
वगैरे असं करू नको.
अशी अशी करू नको हा.
हा, मुठी जुळवू
नाही,
आणि असं पण करू नको.
नको फक्त.
सुजलेत पूर्ण
काय पियानो वाजवायला लागली का?
हा, सुजलेत नका बोट बोट बाई, मग काय.
बोल, असं करू ना.
निवांत असं बस. नाही असं बसलं तरी चालतंय.
हा, असं हा नाही.
असंच.
अशा मिच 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 लेकराचे डोळे होतील पुन्हा. मग समजे नाव उठवतील गिरणात हिनं बाबा नीट बसली नाही म्हणून.
पाय तर लय ठणकाय लागलेत माझे.
आता पाय असं खाली सोडून बसलं तरी चालतंय, पण सोडून बस की खाली, असं काय फक्त अशी हे करायचं नाही, असं दोन पाय दुमती करायची नाही, बोटीने वाकडी करायची नाही ती.
सोडून बसव पाय खाली. लय दुखाय लागलेत पाय, ठणके. हात बघितले, सुजलेत पार.
अगं असं सोड की खाली हात, फक्त असं डवचायचं नाही कशाला.
असं असं सोडू हो का?
भाऊ किती सुचली ती
रडकुंडीला जीव आला. अजून साडेतीन तास बसायचं.
बघितलं का? न काम केल्यावर हे असं असतंय.
न काम केल्याचा विषय नाही हो.
ते शरीराला जेवढी हालचाल असेल ना तेवढं चांगलं होतं. असं मग पेंगड्यावर बसलं ना ही अशी प- परिस्थिती असते.
पण आता करायचंच नाही ना काय.
आता करायचं नाही मान्य आहे तुला. मी यादात काय म्हणलं होतं, झोपून राहा म्हणलं होतं, यादात चालत होतं.
असं डोळे तुमच्याकडे मान वळून बघितलं चालते.
मग पुन्हा लेकराची मान तशी वळवू दे का?
अरे देवा.
तुला जी गोष्टी सांगेल ती कर, आरामाची गोष्टी कशाला करते तू? एका ठिकाणी बसून राह. तुला बसून राहायचं म्हणजे बसून राह की तू.
अहो बसून तुम्ही बसा की साडेतीन तास. मी सकाळपासून बसले अहो.
मी सकाळपासून तुला सकाळपासून झोप म्हणलं होतं.
आता साडेतीन तास तुला कंटिन्यू बसूनच राहावं लागणार आहे, त्यात काही विषय नाही. पुन्हा जर काय झालं तर समजा दोष तुझ्यावर येणार आहेत. काय लेकराला झालं तर कुठं असं टोकरलं तर डबरं पडतं, असं कु चिमटा काढायचं नाही, असं खाजवायचं नाही.
आणि नाकात तर लय बेकार खाजवायला लागले.
सगळ्या गोष्टीच
आणि आता ते नाकन बी काय खाजवू नको.
केस असं नाकावर येतोय आणि नाक खाजवतोय.
केस आता मी साईडला करतो की डोक्यावरची. पण तुला आज सांगितलेल्या गोष्टी तू काय
आता किलिपन बिलिप काय लावता येत नाही, ते तसाच चिमटा बसतो मग ला आता काय लावलं की.
ग्रहण पाहायचंय असं कसं म्हणजे आता ग्रहण लागलं तर ग्रहणमध्ये पण आमचा काय
कसं हो माझं असं कसं? मला आता रडकुंडीला जीव आला मला माहिती.
रडकुंडी जीव आलाय म्हणते, आम्ही कसं केलं असेल, आमच्या पण टायमाला गिरण होतं.
डो जीभ बाहेर काढू नको.
तशीच लेकराची जीभ बाहेर येईल.
बाई मी काहीच करायचं नाही का?
हो हो डोळे पण अगं नको. तू काय बोलू पण वाटलं असतं, नुसतं ऐकून घ्या आम्ही काय म्हणतोय ती. हसू पण नको.
बोललं तरी चालतंय, हसलं तरी चालतंय, फक्त
तुम्ही ऍडव्हान्स बोलताय व्हय आता.
उशी देवा टाकायला माग
द्या.
तर हे देऊ का टाक्या देऊ का तसं.
हम्म, उशीर द्या. मला लय बेकार पाय ठणकाय लागले तेव्हा माझे पण.
अगं पाय असं खाली सोडलं तरी चालतंय ग,
जरा सॉरी सॉरी द्यायचं आहे ना.
असं खाली पाय सोडलं तरी चालतंय, फक्त असं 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 आकडायचं ना.
हा,
पण तू जागा ह्या जागेला का बसली तू? मला ती गोळ कळ ना तुझं.
कुठं बसायचं होतं आता?
आतमध्ये घरात बसायचं होतं.
आज जेवण करत होते हो सगळे, मग म्हणून मी बाहेर बसले. मला पण भूक लागली.
तुला सकाळी म्हणून म्हणलं तो पोट भरून जेव.
सकाळी काय झालं जेवायला पोट भरून?
जेवले आता पोट भरून, दिवसभरात भूक लागत नाही. आता किती वाजले? दहा वाजलेत की.
पण उपासा उपास तापास का?
आता गे- गिरण संपल्यावर ना उठून आंघोळ कर आणि जेवण कर. हाय स्वयंपाक.
अजून किती तास?
साडेतीन तास.
एक वाजून वीस मिनिटांनी सुटणार आहे.
आता किती वाजले ते?
सत्तावीस, हा तीस.
एक एक वीस.
मग तोपर्यंत मी पण जागा राहायचं.
नाही, झोपा की तुम्ही. तुम्ही झोपले ना, खरं सांगते मी, ज्या एक वाजून सत्तावीस मिनिटं झाले ना, नाही पाणी तोंडावर तुमच्या आणून टाकलं.
पण झोपायचं बी नाही ना आता, काही क- करायचं बी नाही आता. निवांत असं बसून राहून डोळा असं खाली वर खाली वर अजिबात करू नको. आता ते एका पोराचं बघितलंय ना, डोळा असं सारखं खालीवर मिच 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 करतय.
बाई.
बाई नाही, खरा विषय. ग्रहण पाहावं लागतंय, कारण तर ग्रहण किती वर्षातनं आलंय?
गिरण बेकार आहे ही.
तीन वर्षातलं एकदा आलंय, मोठं ग्रहण इलंय.
खजरास गिरण आहे.
झोप लागायला लागली.
चला आता गिरण लागलं.
झोपला आता मग बोलतोय की तुझ्यासोबत, तुला कंपनी एवढी मोठी देतोय की.
मागाशी लागलं लागलं तुम्ही येऊन बसायचं तेव्हा ते मला असं झोप लागत.
अगं लागल्यापासून आता तुला कंटिन्यू झोप कवा लागत? आपण किती रोज अकरा बाराला झोपतो, तोपर्यंत तुला कंटिन्यू करता येत नाही का झोप?
पण म्हणतात ना, ही आता मी जास्त ही नाही केलं तरी चालतंय की, म्हणजे मला काय ते म्हणतात ती सातवा महिना आहे ना.
काय
सातवा महिना आहे म्हणल्यावर मग तू पाहणार नाही ग्रहण?
सातवा महिना
पाळते पण लय कडक व्हायला लागले.
मग कडकच पाहायचं आपल्याला.
कडक नाही.
काय पण होती तू यासारखं करू नको एका दिवसानं असं काय होणार नाही.
ते असं तू बोट करत करत आ- अशी करशील ते आ- आता अशा अशाच करते ना, असं होईल मग ते असंच डबर पडतंय.
कशी? नाही, मी असं ठेवलं हात, असं ठेवू ना हात.
आ- असं असं बघलेलं केलं तरी चालतंय. तो अशी अशी करायला लागली ते असं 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 करता असं डबर पडेल पायाला.
बाई, असं पण असतंय.
मग
असं ठेवू का खाली हात सोडू का?
हा चालतंय, खाली सोडलं तरी चालतंय.
ही बघ हातपाय कसली सुजली ती. ही पाय पण
लय बेकार आता बघून तो लय डेंजर व्हायला लागला हो का. असं करू का हात?
होतंय नीट, काय विषय नाही.
असं असं वाकडं करू नको.
बघा आई,
अगं नको करू रे तू.
अहो मला किती त्रास होते माझं मला माहितीये.
अगं पण आता परत तू एकटीच नाही, आता ह्या गल्लीत आपल्या किती बाया यायच्या अशा बसूनच राहिले त्या.
<laughs> हम्म
आता तर त्या मो- हिला मोनाला तर चौथा महिना आहे. आता ती बसूनच राहिली कंटिन्यू.
ती हो आमच्या इकडची.
हम्म. असू दे, काय नाही विषय. तू फक्त नीट ही कर, नीट बस, नीट राहा.
तुम्ही इथं येऊन फक्त बडबड करा माझ्यासोबत.
मग बडबड करतोच घेऊ, आज चालूच आहे की.
तुमच्या
तर मित्रांनो, रितु सकाळपासून म्हणजे आज ताटकावून बसली, हे बघू शकता. हातपाय तर कसले सुजलेत तिचे. व्हिडिओ चालू आहे ग. <laughs>
<laughs> काढा व्हिडिओ तुम्ही. हो का, हात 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 लय डेंजर सुचलेत हात.
बरोबर आहे, लोकांना पण कळलं पाहिजे.
तो हात करत करत ती बोट असं करते बरं का तू. ती परत ती करंगळी तुझी अशी, ती आम्ही दोनदा बघितली, अशी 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 का होती त्या लेकराची करंगळी अशी अशी वाकडी होईल मग.
कसं करते?
रितु ओ नाटक करून नीट ही कर काय, मी तुला आधीच सांगतोय.
हो का?
बोट अशा अशा अशी असं असं करायचं नाही.
परत परत सांगितलं नाही म्हणशील.
तसं नाही करत की असं ठेवते, असं ठेवते.
पण तो असा गोळा का असे उचलताना असा तुझी करंगळी अशी वाकडी होती.
हा मग असं उचलताना असंच होणार की.
बघ पुन्हा लेकरा लेकरा डोक्यावर परिणाम.
बाहेर पोरं पण आहेत, आणू द्या बोलून सगळ्यांना, आणू द्या पोरांना बोलून.
हम्म? आणा.
गाणे शूट चालू आहे, कंपनी तेवढीच.
मी तर म्हणते सगळ्यांना आणून बसवा आणि बडबड करा, मी तुमची बडबड ऐकत बसते.
एक वाजेपर्यंत आता कंटिन्यू डोळं झाकू नको. आता त्या
मला तर
डोकं तर माझं टेकू का नको?
येदात चाललंय.
डोकं टेकू हा
डोकं टेकव की डोकं टेकवाल काय?
डोकं टाकावं काय
डोकं टेकव, खाली पाय सोड. ला असं पाय सोडून बसलं तरी चालतंय, पाय लांबवलं तरी चालतंय.
बसू का? ऐ गो,
फक्त असं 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 पक असं बोट वाकडी करू नको.
ऐ लय डेंजर अवस्था झाली माझी.
आणि तसं बसलं तरी चालतंय.
अक्षरशः पाय लय दुखायला लागले.
अगं एक काम कर की, अं, मंत्र जप करायची असते ती, मंत्र जप तर करत बस काय
काय असं ठेवा
ते तुला ते पुस्तक देऊ दे वाचायला.
तर
द्या. पण मला झोप लागली तर पुस्तक वाचता वाचता
बस ते.
आता देवाचंच नाम मग कशाला झोप लागते?
तू आता तू एक मिनिट, तू बायबल वाचत होती त्या टायमाला
मला लागते अहो झोप. म्हणून तर झोप लागायची मला, मी बरोबर झोपायची अगोदर वाचायची.
आता लोक काय म्हणतात, देवाबशी बसा, असं मांडी घालून देवाबशी ते नामस्मरण करत बसलं देवाचं तरी चालतंय.
हा मांडी घालून.
मग मांडी घालून बसते त्याला काय असतंय मांडी घालून
आता तर तुम्ही म्हणताय मांडी नाही.
असं बोट वाकडी करायची नाही, ते काय असं आता असं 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 करून बसायचं.
हा होय गो,
काय करते मग? देवाचं नाव स्मरण करत बसती का?
इथंच बसते आता. काय करते, मला उठलं की माझे.
पुस्तक देवा तुला वाचायला.
तुम्ही नाही बसणार का?
कोण?
अगं देवाचं चांगलं कानावर आवाज देवाचं पडते तर वाच किती बाळमामाच पुस्तक.
तुम्ही मग वाचते की, पण मग तुम्ही बसा शेजारी, मला झोप लागन हो.
आता तुझ्या बरोबर मी रात्रभर मी बी जागू काय?
जागा काय होत त्याला.
मी सकाळी उठायची का?
एक वाजेपर्यंत
<laughs> मी उठवते सकाळी. अजून रा अजून रात्री उठून आंघोळ करायची आहे मला.
मला उद्या गाण्याचं शूट आहे. मी काय म्हणतोय तुला, उद्या मला गाण्याचं शूट आहे, मी झोपू का?
मग नाही
अगं उद्या मला सकाळ सकाळ लवकर जायचं गाणं शूट करायला.
नाही नाही, गाणं बिणं तसलं आता बस
गाण्याचं शूट आहे, करू दे.
ओ तिला ते देवाऱ्यात पुस्तक आहे तेवढं आणून द्यावं.
करा.
बाळमामा कॅरी बॅग मध्ये आहे बघा.
पाय लय ठणकाय लागलाय माझा.
बाबामामाचं पुस्तक वाच.
आता तुला खाली सोड म्हणलं होतं,
बाबामामाचं जर काय केलं ना तर होऊन जात.
नाही ठणकाय लागले अहो.
मग ते असं जो बसून राहिलं तसंच होतं, त्याला काय होत नसतं.
काय होत नाही, काय होत नाही म्हणतात.
एक वाजेपर्यंत आता हे का आता आता एक वाजतंय.
आता बरोबर किती वाजले?
आता फक्त आठ मिनिटं झाली ती.
आता वाज आठ.
<laughs>
आता वाजतात म्हणताय काय अहो.
अगं रात्र भरा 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 जाते उलटी.
पण असं म्हणल्यावर नाही जात आहे ना.
अहो एक एक मिनिट माझं जीवावर आल्यासारखं गेलंय तर माझं, मला माहितीये सकाळपासून.
म्हणून तुला सकाळपासून यादात झोपलं तरी चालतंय म्हणलं होतं. निवांत झोप काढली असती ना आता काहीच झालं नसतं.
अहो पण हात तशी ठेवायची होती ना, त्याच्यामुळे मग म्हटलं
हा तर अगं नाही, सकाळी व्याधात काय जरी केलं चल झोपली असती मस्तपैकी, काय विषय नव्हता व्याधामध्ये.
यादात कुठं काय तसं
मनात तसंच राहतंय हो, असं केलं आणि तसं केलं म्हणून.
तसं नसतंय, फक्त गिरण पाळायचं असतंय, यादाचा काही विषय नसतंय.
मग आता ती तुझी चुकी, तुझ्या चुकी म्हणून.
राहू दे आता बसतो तुझ्यासोबत. तर मित्रांनो बघितला का किती हाल व्हायला लागले तिचे.
हो, कॅरी बॅग मध्ये आहे की.
तर आता हिच्यासोबत मी पण जागणार आहे एक वाजेपर्यंत, आहे का नाही?
हा.
बघा
हम्म.
बघ टीव्हीला मराठी पिक्चर पिक्चर लावायला बघत बस.
पिक्चर चांगला बघायचा कुठला कुठला बघायचा सांग.
कॉमेडी म्हटलं तर हसायचं. तुम्ही तसला बकवास बोर लावणार मग अशी
व द्या कुठला तर द्या देवा देवा बिवाचा बघा.
अ, तुला सांग, तुला जे आवडते सांग, मी बघत बसतो पिक्चर. देवाचा बघायचा कुठला तर कुठला
चालतंय. अं, कुठला महादेवाचा वगैरे.
चालतंय. हा तर मित्रांनो को
कारण नाही तर तसलं ती न- नाही का तुम्ही लावत नाही का हो, अं, कुठलं कुठलं ते देवाचं कुठं काय शिवलिंग आहे काय आहे, तसलं लावत नाही मला नाही लागत झोप, मी बघत बसते हो.
तसं लावल्यावर झोप लागते ती मिस्ट्री बघायचं म्हणलं. बरं चालतंय, थांब लावतो कैलाश पर्वत ती लावतो सगळं.
हा
तू असं तू पुतळ्यावानी बसायचं नाही, जरा व्यवस्थित असं बसलं ते पाय वगैरे सोडून चालतंय.
चालतंय ना, मला तेच टेन्शन येत होतं कसं झोप.
हा
निवांत आराम मध्ये खुर्चीवर बस, काय टेन्शन नाही.
काय नाही, असं आराममध्ये बसलंय, काळजी करू नको. असं पुतळ्यावानी ताटून गेली होती पाक बाई.
तुझं पूर्ण बाळ तयार झालेलं आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही तुला.
मग काय तर टेन्शन नाही. हा सातवा महिना लागला.
जाऊन बसली तरी चालतंय.
बस वाटलं तुला उठून इकडे
निवांत असं
फक्त मुठ
खुर्चीवर लई होत असेल.
मुठी अशी अशी करू नको हा.
मुठी वगैरे असं करू नको. हा मुठी जुळवू
नाही
आणि असं पण करू नको, काय पियानो
नको फक्त.
सुजलेत पूर्ण बोट.
हा सुजलेत नका बोट बोट बाई, मग
वाजवायला लागली का? हा.
बोल असं करू ना,
काय.
निवांत असं बस, नाही असं
आ-
असं हा नाही
बसलं तरी चालतंय.
असंच असंच केलं.
बस, हा बस, काय नाही.
हा निवांत आराममध्ये. मला फक्त एवढं माहिती, पूजा निवांत आराममध्ये अशी खुर्चीवर टाटमध्ये आपण बसत नाही का आराम,
बसते हा तसं बसायचं.
अगं फक्त मांडी घालायची नाही.
तसं बसली होती. सीताराम सुद्धा होता ना त्यावेळेस.
हा.
मांडी फक्त घालू नको आता.
मांडी घालायची नाही, डोळे झाकायचे नाही, एवढं करायचं.
कारण हा जेवढं आपल्याला माहिती आहे ना तेवढंच घ्यायचं.
काय नाही टेन्शन घ्यायचं ना.
हा लय टेन्शन
हा मग काय तर.
झालं आता बाळ सात महिन्याचं झालं.
घेतली, सगळे सांगितलं नाही एवढं तरी लय.
हम्म.
त्याच्यामुळे एवढं काय नाही.
मॅडम आते आहे की
तुझा हात सुजले ते, पाय बी सुजले ते,
पाय पण
हा,
हा मग काय बघ की,
सुजले,
तोंड बी
लय लोड घेतला.
पायापेक्षा हातले सुजलेत.
सुजलेली यायला लागली.
हात लय सुजलेत आणि पाय
अ, ती आकडूनच बसली होती मुलकाची.
अगं मी पूजाला म्हणून तर बोलवायला गेले, मी म्हणलं
अगं तिथं
मा मांड्याला
ती अशी का बसली बाया, हिनं मान बी वळवना आणि काहीच नाही.
अशी बसली होती कवाच्या कवा, नाही वळव ना काहीच नाही.
अगं पाय ना पाय अक्षरशः आता उभं राहिलं ना लय बेकार दुखणार आहे असं
मान बी हाताशीर अशी बसली. हा मग
मुंग्या आल्या असतील
पाय.
होय बाई,
हा.
बसून बसून ग.
बसून बसून तुला पण लक्षातच आलं नाही.
बसत आराममध्ये खुर्चीवर, काही नाही.
म्हणून तर मी पूजाला विचारलं, म्हणलं बाई तुम्ही
आम्ही गप्पा मारायला येतो निवांत, गप्पा मारत बसू आपण.
बोलत बसूया, काय नाही विषय.
हम्म.
एक वाजेपर्यंत जागरण करा.
गप्पा जरी मारलं तरी चालतंय.
अहो बाई असं मी जागी राहते ना, अजून मला कसं व्हायला लागलंय.
पण बा असंच होतं का, असं होतं असं तरी
मग ते नाही ग, पण ते असं पाठीतून जाते ना
अगं पण तिला
एक एक दोन दोन सुद्धा करत
बसून बसून असं
अगं मी आता तिला झोप म्हणलं होतं, मी झोप काढ म्हणलं होतं, म्हणून संध्याकाळ जागायला.
असं बसण्याला ना असं बसण्याला फरक आहे ना.
लागत नाही झोप. हा तशी पण झोप लागत
लय बेकार व्हायला लागलंय.
मग काय तर
नाही मला झोपायचं म्हणलं या.
या बोलू बिलू लागा राव जरा.
सांग बाई तिला कसं कसं बसायचं काय.
तिलाही ताट कळली पा अरे अशीच एकदम ताटमध्ये
काय नाही, शांत बस, असं काय तर वाचन वगैरे कर.
हा
वाचाय नको म्हणते, वाचल्या झोप लागल म्हणते.
मला वाच वाचायला
झोप लागती नाही ग.
हा खरं वा, असा प्रसन्न प- पुस्तक घे आणि
हा.
म्हणजे असं देवाचं काय तर
खुर्चीवर बसून
हा,
वाचलं तरी चालतं.
हा देवाचा
ग्रंथ ही एखादा असेल तर वाच.
तिच्याकडे आहे की पुस्तक.
आहे की बाळूमामाचा ग्रंथ आहे की, पण ते नका म्हणते वाचायला.
हम्म.
असं मी बोलू शकते, पण असं म्हटलं ना वाचायचं म्हटलं झोप लागते.
हम्म.